जय शिवराय मित्रांनो. पहिल्या प्रथम सर्वांना all of you happy, heartily happy congrats, best wishes to Republic Day. सगळ्यांना सगळ्यांना सर्वांना पहिल्यांदा आज अ, भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला हा रिपब्लिक डे, प्रजासत्ताक दिवस अत्यंत आनंदाचा, भरभराटीचा साजरा करण्यात यावा आणि सगळ्यांना त्यामुळे सगळ्यांना आनंदाच्या आणि प्रेमपूर्वक, आदरपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आज आपल्याला नवीन पार्टला परत आपण काळाला सुरुवात करणार आहोत. आपला नेक्स्ट पार्ट असेल, सेकंड पार्ट असेल आपला चौथा काळ, म्हणजेच तो म्हणजे फोर्थ टेन्स, प्रथम म्हणजे प्रथम वर्तमान काळाचा चौथा प्रकार आपण आज पाहणार आहोत. तो आहे present perfect continuous tense, म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ, present perfect work continuous tense. Present perfect present perfect continuous tense म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ. आता चालू पूर्ण वर्तमान काळात आपल्याला पाहायचा आहे. पहा, चालू पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण वर्तमान काळ, present perfect continuous tense, चालू पूर्ण वर्तमान काळ आज आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, चालू पूर्ण वर्तमान काळाचं वैशिष्ट्य आज मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या काळामध्ये हॅड सॉरी have आणि बीन असते किंवा हॅज आणि बीन असते, have bin किंवा हॅज बीन असेल, अशा वेळेस तो काळ present perfect continuous tense, present perfect किंवा प्रेझेंट परफेक्ट प्रोग्रेसिव्ह, प्रोग्रेस किंवा प्रोग्रेसिव्ह किंवा कंटिन्युअस टेन्स असं आपण त्याला म्हणतो. तर याचं काय वैशिष्ट्य आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स? पहा, तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा याचं काय पाहणार आहोत, आपण याचं सूत्र पाहणार आहोत किंवा याची व्याख्या पाहणार आहोत. सुरुवातीला डेफिनेशन पाहणार आहोत आपण. ज्या काळामध्ये ज्या काळामध्ये क्रिया ही घडत आहे, वर्तमानकालीन क्रिया ही घडत आहे, घडलेली आहे आणि घडत पण आहे, त्यावेळेस ती क्रिया पूर्णपणे घडत आहे अशी जर क्रिया आपल्याला दाखवायची असेल तर त्यावेळेस प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असा होतो. किंवा त्याऐवजी ऑर काय, ज्या काळामध्ये have bin असते, हॅव किंवा हॅज बीन असते, have bin किंवा हॅज बीन असते आणि क्रियापदाचे फोर्थ फॉर्म, क्रियापदाचे चौथे रूप किंवा क्रियापदाला I N G प्रत्यय असा ज्यावेळेस एखाद्या काळात असेल लावलेला तर तो काळ प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असे आपण त्याला संबोधतो किंवा म्हणतो. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स ही झाली थोडक्यात व्याख्या. तर आता आपण पाहणार आहोत प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सचा फॉर्म्युला म्हणजे सूत्र. Formula Formula present perfect continuous tense सूत्र आपण पाहणार आहोत. म्हणजे कर्ता कोणताही घ्या, जी सर्वनामं आहेत ती कोणता कर्ता, I, we, you, he, she, it यांच्यापैकी आय घ्या, वी घ्या, यू घ्या, ही, शी, इट घ्या, कोणता घ्या. मग हा फॉर्म्युला कसा असेल पहा. Subject plus have oblique has, have oblique has plus been, subject plus have oblique has plus been plus I N G form of the verb or first form of the verb, I N G form of the verb, first form of the verb बोले तो V four, V four in bracket I N G plus O. अशा प्रकारे हे काय आहे, this is a this is a formula of present perfect continuous tense. Subject plus have oblique has plus been plus V four plus I N G form plus object. म्हणजे कर्ता अधिक हॅव किंवा हॅज बीन, कर्ता अधिक हॅव किंवा हॅज बीन प्लस क्रियापदाचे चौथे रूप किंवा क्रियापदाचा I N G प्रत्यय आणि कर्म, अशी ज्या ठिकाणी ज्या काळामध्ये रचना केलेली असेल तेव्हा त्या काळाला आपण काय म्हणतो, चालू पूर्ण वर्तमान काळ असे आपण म्हणतो. म्हणजेच present perfect continuous or progressive tense, चालू पूर्ण वर्तमान काळ असे आपण त्याला या ठिकाणी म्हणतो. प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण वर्तमान काळ किंवा चालू प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस किंवा प्रोग्रेसिव्ह टेन्स असं आपण त्याला म्हणूया. तर बघूया आपण या ठिकाणी आता चालू पूर्ण वर्तमान काळाचे आपण काय पाहणार आहोत. फॉर एक्झाम्पल म्हणजे काय पाहणार आहोत, फॉर एक्झाम्पल म्हणजे आपण या ठिकाणी त्या काळाचे आपण उदाहरणं पाहणार आहोत. फॉर एक्झाम्पल म्हणजे उदाहरण पहा. तर बघा, पहिलं फर्स्ट एक्झाम्पल नंबर फर्स्ट, पहिलं उदाहरण पहा. सब्जेक्ट I, have किंवा has, I have been writing, I have been writing a letter. I have been, I असेल तर have, I असेल तर हॅव घेतात, वी असेल तर हॅज घेतात, we have, we असेल तर हॅव घेतात, ही, शी, इट असेल तर हॅज वापरतात. I have, we have, you have, he, she, it असं जर असेल तर आपण त्या ठिकाणी त्याचा वापर योग्य पद्धतीने करतो. I have been writing a letter, I have been writing a letter म्हणजे याचा अर्थ काय होतो म्हणून या ठिकाणी आपण याचा अर्थ पाहू. या एका वाक्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. I have been writing a letter. पहा, आय म्हणजे मिनिंग इन मराठी, आय म्हणजे मी एक पत्र लिहित आलेलो आहे. I have been writing a letter. याचा साधा सोपा अर्थ, have been, have been मी आहे, काय करत आहे? लिहित आलेलो आहे. मी एक पत्र लिहित आलेलो आहे. I have been writing a letter. मी एक पत्र लिहित आलेलो आहे. Second, she has been, she has been coming, she has been coming from Bombay. She has been coming from Bombay. ती मुंबईहून आलेली आहे. ती मुंबईहून आलेली आहे. We have been, we have been, we have been learning, we have been learning English grammar, English grammar. We have been learning English grammar. We have been learning English grammar. याचा अर्थ काय होतो मग बघा, we have been learning, we have been learning, we have been learning English grammar. आम्ही इंग्रजी व्याकरण, आम्ही इंग्रजी व्याकरण शिकत आलेलो आहे. आम्ही इंग्रजी व्याकरण शिकत आलेलो आहोत आहोत. We we have been learning English grammar. आम्ही इंग्रजी व्याकरण शिकत आलेलो आहोत. Number four, he has been, he has been working in the farm He has been working in the farm. तो काय करत आलेला आहे? तो शेतात काम करत आलेला आहे. He has been coming from he has been working in the farm. तो शेतात काम करत आलेला आहे. तो शेतात काम करत आलेला आहे. He has been working in the farm. तो शेतात काम करत आलेला आहे. अत्यंत सोपा काळ आहे. कसा ओळखायचा तो? या काळामध्ये हॅज बीन किंवा have bin असेल आणि क्रियापदाला I N G form असेल, I N G प्रत्यय असेल, त्यावेळेस तो काळ चालू वर्तमान काळ, चालू पूर्ण वर्तमान काळ, present perfect continuous tense असा आपण त्याला त्या काळाला काय करतो, संबोधतो किंवा म्हणतो. आता आपण दुसरं उदाहरण पाहूयात काही.
बंद करू.
नेक्स्ट फॉर नेक्स्ट फॉर एक्झाम्पल, आपण आता पुढचं उदाहरण पाहूया. पुन्हा अजून दोन चार उदाहरणं आपण घेऊयात. नेक्स्ट एक्झाम्पल, नेक्स्ट एक्झाम्पल पहा. Example number five. They have been they have been have been going to the jungle. They have been going to the jungle. ते जंगलात गेलेले आहे. They have been going to the jungle. They have been going to the jungle म्हणजेच ते वनात गेलेले आहेत. They have been going to the jungle. They ते वनात गेलेले आहेत. They have been going to the jungle. Number six, Ram has been Ram has been eating a mango. Ram has been eating a mango. Ram आंबा खात आलेला आहे. राम
घेऊ.
आंबा खात आलेला आहे. Ram has been eating a mango. Ram आंबा खात आलेला आहे. Number seven number seven we have been playing Playing on the ground. We have been playing on the ground. आम्ही मैदानावर खेळत आलेलो आहोत. आम्ही मैदानावर खेळत आलेलो आहोत. आम्ही मैदानावर खेळत आलेलो आहोत. We have been playing on the ground किंवा आम्ही मैदानावर खेळून आलेलो आहोत. आम्ही मैदानावर खेळून आलेलो आहोत किंवा खेळत आलेलो आहोत. असा या ठिकाणी we have been playing on the ground म्हणजे present perfect continuous tense किंवा प्रेझेंट परफेक्ट प्रोग्रेसिव्ह टेन्स, चालू पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ. अशा पद्धतीने आपण चालू पूर्ण वर्तमान काळ हा या ठिकाणी असा पाहिलेला आहे. सोपा आहे, थोडंसं लक्ष द्या आणि काळजीपूर्वक बघा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली सोडा, पण पाचवीपासून दहावी बारावीच्या सगळ्या विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त असा हा व्याकरणाचा भाग आहे आणि तो व्याकरण जास्तीत जास्त प्रमाणात जास्तीत जास्त प्रमाणात in a lot of content जास्तीत जास्त प्रमाणात सगळ्या लेवलच्या सगळ्या स्तराच्या विद्यार्थ्यांना शिकणं हे फार गरजेचं आहे. आणि हा काळ जोपर्यंत आपण चांगल्या पद्धतीने आत्मसात करणार नाही तोपर्यंत त्याचं ज्ञान आपल्याला मिळणार नाही. म्हणून आपलं इंग्रजी शिकवणं कसं आहे, English to English to Marathi, Marathi to English, English to Marathi आणि मराठी टू इंग्लिश. आणि म्हणून आपल्याला ही तयारी परिपूर्ण करायची आणि परिपूर्ण काळ पूर्ण करण्यानंतर आपल्याला ते स्वीकारायचं. Accept, we have also accept this program. Okay, thank you all of you, all of you celebrated to all of you happy Republic Day. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा आणि थांबतो. जय हिंद.